हातकणंगले तालुक्यातील 61 ग्रामपंचायतीमधील सुमारे 184 कर्मचाऱ्यांच्या 10 महिन्यातील किमान वेतनाचा फरक पंचायत समितीच्या खात्यावर वर्ग झालाय. सुमारे 51,96,143 रुपयांची रक्कम शासनाकडून येऊनही ते कर्मचाऱ्यांना मिळालेली नाही. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी लक्ष घालून कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी होतीये. हातकणंगले तालुक्यात 61 ग्रामपंचायती आहेत. त्यामध्ये आकृतीबंधानुसार 184 कर्मचारी काम करतात. या सर्व कर्मचाऱ्यांना किमान वेतन कायद्यानुसार वेतन मंजूर झालंय, पण त्यांची फरक रक्कम मिळाली नव्हती. त्यामुळं ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेनं जिल्हा परिषदेकडे अर्ज केला. 18 जून 2025 रोजी Kolhapur जिल्हा परिषदेनं ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या फरकाची रक्कम 51,96,143 रुपये हातकणंगले पंचायत समितीकडे वर्ग केले. पण आज अखेर ही रक्कम कर्मचाऱ्यांना मिळालेली नाही. त्यामुळे हातकणंगले तालुका ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेच्या वतीनं गटविकास अधिकाऱ्यांना फरकाची रक्कम मिळण्याबाबत निवेदन दिलंय. गेले 40 दिवस हा निधी पंचायत समितीकडे येऊन पडलाय. अशावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी लक्ष घालून हातकणंगले तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी होतीये.